मंडळी, Ratnagiri शहरापासून सुमारे 20 मिनिटांच्या अंतरावर फणसवळे गावी हे जाकादेवीचं अतिशय सुंदर मंदिर आहे. शहरापासून दूर, त्यामुळे अर्थातच अतिशय शांतता. माझ्या लेकाने हे देऊळ देवदेवतांची रूपं लावलेली असताना पाहिलं, त्याला प्रचंड आवडलं आणि दुसऱ्याच दिवशी तो मला घेऊन गेला होता. आजकाल अशी साधी पुरातन काळची देवळं सापडणं फार दुर्मिळ झालं आहे. या मंदिरांमध्ये एक वेगळाच भक्तिभाव आपल्याला आढळून येतो. कितीही मॉडर्न व्यक्ती असली तरीही अशी पुरातन काळातील जतन करून ठेवलेली मंदिरं प्रत्येकाला आवडतात. आम्ही गेलो होतो तेव्हा नेमक्या तिथल्या प्राथमिक शाळेतील मुलांना घेऊन तेथील बाई आल्या होत्या. मुलांना लहानपणीच भक्तिभाव रुजवला जात होता. बघून खूप छान वाटलं. या मंदिरामध्ये नवलाई, पावनाई, जाकादेवी आणि भैरव अशा 4 देवदेवता आहेत. मंदिराच्या तीनही बाजूने हिरवीगार शेती आणि समोरच पाण्याचा तलाव. पाहायला इतकं भारी वाटतं सांगू. तुम्ही एखादी संध्याकाळ किंवा सकाळ या मंदिरामध्ये नक्की जा आणि या नीरव शांततेचा आणि भक्तिभावाचा आनंद घ्या. Thank you.